सर, एक जोडून एक फक्त तुम्हाला प्रश्न विचारतो की सरांनी असं सांगितलं की शाळा व्यवस्थापन समिती केवळ ते प्रतिनिधी नाही, तर त्या प्रतिनिधींबरोबर तिथले असलेले ग्रामस्थ आणि शाळा शिक्षक यांचा समन्वय, यांचं बॉन्डिंग इतकं जबरदस्त असलं पाहिजे की त्यांना एकमेकांशिवाय करमलं नाही पाहिजे, बरोबर ना सर?
बरोबर.
आणि ते का असं झालं पाहिजे, तर ते काहीतरी तुम्ही तयार करताय, काहीतरी नवनिर्माण करतायत आणि त्या नवनिर्माणाची इतकी आपल्याला आसक्ती लागली पाहिजे की आपण एका नाण्याच्या दोन बाजू झाल्या पाहिजे, इतकं बॉन्डिंग जबरदस्त असलं पाहिजे शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ आणि शाळा. आता तुम्हाला असं विचारायचंय की आज आपल्या टॉप 10 मध्ये जालिंदर नगरची शाळा आली, हे आता जगामध्ये काही केलं, नवनिर्माण केलं की त्याचं स्वागत केलं जातं, त्याचं कौतुक केलं जातं आणि त्याला काहीतरी मानांकन मिळलं जातं. ते शेवटी नवनिर्माण झालं म्हणूनच, काहीतरी क्रिएटिव्ह झालं म्हणूनच. तर मला असं म्हणायचं, शाळा सगळीकडेच आहे, परंतु जालिंदर नगरच्या शाळेमध्ये असं तुम्ही काय निर्माण केलं, काय नवनिर्माण केलं, काय क्रिएटिव्ह केलं की ज्यामुळं तुम्हाला हे मानांकन मिळालं?
त्याच्याकडे फार कॅज्युअली पाहिलं जातं आपल्याकडं की काय नाही, एक सोय आहे ती शासनाची फक्त, आणि ज्यांची खाजगी शाळेत जाऊन शिकण्याची क्षमता नाही अशा मुलांसाठी ती शासनाची जबाबदारी म्हणून त्यांनी केलेली ती सोय आहे. इतकं सहज पाहिलं जातं. मी अनेक वेळा हे पण सांगितलं की शासनाच्या ह्या ज्या सरकारी शाळा आपण ज्यांना म्हणतो, ही सरकारी शाळा साधीसुधी गोष्ट नाही. याच्या पाठीमागं फार मोठी एक फिलॉसॉफी आहे. जसं आपण वॉल्डॉर्फची फिलॉसॉफी म्हणतो, the big पिक्चरवाल्यांची फिलॉसॉफी म्हणतो, जे कृष्णमूर्तींची फिलॉसॉफी म्हणतो, याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, आज ज्या लिडिंग फिलॉसॉफी आहेत जगातल्या शिक्षणासंदर्भात, त्या त्या फिलॉसॉफीपेक्षा मी तुलनात्मक का बोलतोय, जगात जे सगळ्यात सर्वोत्कृष्ट 3 देश आहेत शिक्षणात काम करणारे, स्वीडन, फिनलँड, स्वीडन आणि सिंगापूर, त्या तिन्ही देशांमध्ये जाऊन तिथली शिक्षण पद्धतीचा अभ्यास करायची मला संधी मिळाली, म्हणून एवढ्या आत्मविश्वासाने सांगतोय. त्या फिलॉसॉफीपेक्षा जिल्हा परिषद शाळेची फिलॉसॉफी जास्त चांगली आहे. आपल्याला समजत नाही ते रोज आपल्या, म्हणजे आपण जन्माला आलो तेव्हापासून ती शाळा तिथं आहे गावात आणि तिथं आपणही शिकलोय, बाकीचे शिकतात, आपल्याला फारसं त्याच्याबद्दल वाटत नाही आणि अभ्यासाच्या दृष्टीने आपण कधी त्याच्याकडे पाहत नाही, म्हणून ही सगळी गडबड होती. पण मी सांगतोय, मी त्याचा तुलनात्मक अभ्यास केलाय. विश्वास ठेवून तुमच्या मनामध्ये ठाम भूमिका तयार करा की जिल्हा परिषद शाळेची, सरकारी शाळेची फिलॉसॉफी फार जबरदस्त आहे. आपण तिथं शिकलोय, फक्त लिहायला वाचायला नाही शिकलो, तर आपण तिथं घडलोय जिल्हा परिषद शाळेत. त्याला डिफाईन करणं गरजेचं आहे फक्त. त्याचं ते डिफाईन करत असताना आता म्हणजे एक उदाहरणच द्यायचं रोजचं तर सांगतो.
शेवग्याच्या शेंगा आणि त्याची भाजी आपण पूर्वीपासून खात होतो, पण आता 2-4 वर्षात म्हणायला लागले की शेवगा सुपर फूड आहे आणि त्याच्यामध्ये एवढं सगळं कंटेंट आहे. मग आता खाताना ती भावना वेगळी. पूर्वी कधी कधी आवडत नाही म्हणून नाक मुरडत खायचो आपण, आता आवडीने खाल्लं जातं. सरकारी शाळा माहीत नाही तोपर्यंतच त्या सुप्तावस्थेत राहतील. एकदा सगळ्यांना माहीत झालं ना ही काय आहे, तर त्याच्यानंतर ते फार मोठी त्याची झेप होईल आणि ती झेप सुरू होण्याचा हा काळ आहे. कदाचित टॉप 10मध्ये जाणं ही झेपेला सुरुवात.
हां, तर तेच मला असं विचारायचं सर की हे टॉप 10 मध्ये येण्याची अर्थात तुम्ही पालकांना, इथल्या ग्रामस्थांना जाणीव करून दिली की शेवग्याचं उदाहरण त्यासाठी तुम्ही दिले की बाबा पूर्वी आपण शेवगा खाल्ला पण त्याचं व्हॅल्यू आपल्याला इतकं नव्हतं आणि आता त्या शेवग्याची आस्वाद आपण अधिक चवीने यासाठी घेतोय की मनामध्ये एक भावना तयार झाली की याचं बेनिफिट आपल्याला मोठ्या प्रमाणात आहे. तसंच सरकारी ज्या शाळा आहेत त्याची जाणीव आता आपल्याला अशी झालेली आहे की तिथं शिकल्यानंतर, त्या कल्चरमध्ये आपण गेल्यानंतर त्याचं बेनिफिट आपल्याला मोठ्या प्रमाणात आहे, याचं पालकांना आपण जाणीव करून दिली हे निश्चित. परंतु क्रिएटिव्ह म्हणून आपण काय नेमकं केलं?
याच्यामध्ये <clears throat> जी घडण्याची प्रक्रिया आहे की जी जगात मला कुठं दिसली नाही, एक विद्यार्थ्याचं माणूस म्हणून जी जडणघडण आहे ती जडणघडण कुठल्याही, मी तुम्हाला जेवढ्या मागाशी फिलॉसॉफींची नावं सांगितली त्याच्यामध्ये एका एका मुद्द्यावर काम केलं आहे त्यांनी आणि आपल्या सरकारी शाळेत समग्र काम केलं जातं. इथं ह्या शाळेमधलं विशेष त्यांना आवडलेला उपक्रम लोकसहभाग आणि त्याच पद्धतीने मुलांची जी घडण्याची प्रक्रिया आहे ती विषयमित्र योजना, ह्या दोन गोष्टीवर विशेष फोकस होता की लोकसहभागातून जसं हे उभं राहतं, ज्या पद्धतीने उभं राहतं, त्यांच्या एका स्टेटमेंटमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की शाळा बांधणं, चालवणं, शिकवणं फार सोपं आहे, पण विशेष करून ग्रामीण भागात लोकसहभाग उभा करणं ही सगळ्यात अवघड गोष्ट आहे.
अच्छा
हे जर असं घडत असेल तर नक्कीच काहीतरी त्याच्यामध्ये अफलातून आहे. आणि आता मुलांच्या सोबत काम कसं करतोय तर त्यांची जी सेल्फ स्टडीची तुम्ही पाहिलं असेल किंवा त्या मुलांनी तुम्हाला विषय मित्र म्हणून जी कन्सेप्ट आहे आमची ती समजून सांगितली असेल, इनोव्हेशन आहे विषय मित्र आहे, हे पहिल्यांदा घडलं आहे किंवा समोर आणले आम्ही ते की अशा पद्धतीची जी जडणघडण आहे ही आपल्या रक्तात आहे, DNAमध्ये आहे आपल्या.
सर, मला एक तुम्हाला असं विचारायचं याला जोडून की विषय मित्र म्हणजे नेमकी ही संकल्पना नेमकं काय आहे?
अशा पद्धत विषय मित्र हे अशी एक कन्सेप्ट आहे. सपोज एवढी मुलं बसलेली आहेत शाळेमध्ये आणि शिक्षक पुढं शिकवतोय.
अच्छा,
कधी कधी असं होतं की शिक्षकांनी शिकवलेलं 4-2 मुलांना पटकन कळतं, काही मुलांना ते लगेच कळत नाही, काही मुलांना फार त्रास होतो ते समजून घ्यायला. पण ज्यांना लगेच कळतं अशा मुलांना सोबत घेऊन शिक्षकाला म्हणजे त्याच्यासाठी मला थोडंसं आणखी डीपमध्ये जावं लागेल की आपण जे म्हणतो की काही हुशार मुलं आहेत, काही ॲव्हरेज आहेत आणि काही मठ्ठ आहेत. हे मठ्ठ वगैरे कुणीच नसतं कधी. जन्माला येताना सगळेजण सारखीच सामुग्री घेऊन आलेलं आहे, ह्या विचारावर आम्ही ठाम आहे. आता जी मग असं का होतं, तर ज्यांना लगेच कळतं त्यांना पूर्वीच्या काळात तुम्हाला शब्द आठवत असेल तर एक पाटी म्हणतात आणि मधली जी मुलं आहेत त्यांना द्विपाटी म्हणतात.
एक पाटी.
त्यांना हे सगळं समजतं, पण कधी एक दोनदा किंवा तीनदा हे परत समजून सांगितल्यानंतर हे सगळं कळतं त्या एकपाटी मुलांसारखं. आणि त्या शिक्षकाने त्या मुलांना विचारलं शिकवल्यानंतर की समजलं का तुम्हाला? हा कॉमन प्रश्न असतो ना दत्ता आपला, की समजलं का रे? आणि मुलांचा पण कॉमन उत्तर असतं हो. आणि त्या होला खुश होतो आपण आणि पुढं शिकवायला सुरुवात करतो. अर्ध्या अधिक मुलांना ते समजलेलं नसतं. आणि मग बरं, पुन्हा हे समजलं नाही मग विचारत का नाहीत शिक्षकाला? भीती वाटते, संकोच वाटतो, लाजत्यात, बाकीची मुलं हसतील असं वाटतं. मग अशी काही एक पॅरलल यंत्रणा लावता येईल का की जी यंत्रणा त्याला शिक्षकासारखं मार्गदर्शन करेल आणि पुढे नेईल? याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगतो, शिक्षकापेक्षा पोरांनी, आम्ही आता रोज पाहतोय, मी 28 वर्ष त्याच्यातच काम करतोय, शिक्षकापेक्षा पण मुलांनी एकमेकाला शिकवलेलं जास्त चांगलं कळतं त्यांना. त्यांची भाषा एकमेकांना कळते, त्यांची दुखणी त्यांना माहीत असतात.
त्याला आपण ग्रुप स्टडी म्हणतो.
ग्रुप स्टडी हा एक वेगळा पार्ट आहे. विषय मित्र ह्या ग्रुप स्टडी किंवा पिअर लर्निंग जे आहे ना, याच्यामधल्या त्रुटी बाजूला केल्यात आणि मग विषय मित्र तयार झाले.
अच्छा.
तो विषय मित्र आपण त्याला निवडायचं, त्याच्याकडे त्या जबाबदारी द्यायची त्या मुलांची, जो ज्या त्याचे गट आपण करू शकतो किंवा ज्याला विचारायचे त्याला ही मित्रमंडळी असतात सगळे. एखादी गोष्ट समजा मी शिकवलं आणि एखादी गोष्ट नाही समजली, तो त्या विषय मित्राच्या हाताला धरून खाली बसवतो, हे मला समजलं नाही, मला नीट समजून सांग.